घसरणीला लागलेला शेअर बाजार आज सावरला. इतकंच नव्हे तर एका दिवसात सेन्सेक्सनं 1961ची उसळी घेऊन गुंतवणूकदारांना मोठा दिलासा दिला, तर निफ्टीसुद्धा 557 अंकांनी वाढला. त्यामुळे आज एका दिवसात गुंतवणूकदारांनी 7.15 लाख कोटी रुपये कमावले.
भारतीय शेअर बाजारात दिवाळीनंतर जोरदार घसरण झाली. सलग 6 ते 8 सत्रांमध्ये घसरण झाल्यानं गुंतवणूकदार हवालदिल झालेत. पण आजच्या दिवशी भारतीय शेअर बाजाराला बूस्टर डोस मिळाला. आज एका दिवसात सेन्सेक्स 1961 अंकांनी वाढून 79,117वर गेला, तर निफ्टी 557 अंकांनी वाढून 23,907वर गेला. अमेरिकेतील अदानी समूहावर लाचखोरी आणि फसवणुकीचे आरोप झाले आणि त्यानंतर गौतम अदानी यांच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये वाढ झाली, तर एसबीआयचा शेअरही चांगलाच वाढला. आज दिवसभरात सेन्सेक्समधील 30 शेअर्सपैकी 29 कंपन्यांचे शेअर्स वाढून हिरव्या रंगात बंद झाले, तर निफ्टीमध्ये सुद्धा 50 पैकी 49 कंपन्यांचे शेअर्स वाढले. परिणामी आज एका दिवसात गुंतवणूकदारांचा 7.15 लाख कोटींनी फायदा झाला. आज दिवसभरात Bajaj Finance, Titan, ITC, TCS, L&T, Reliance Industry, UltraTech Cement, Tata Motors, Power Grid, Bharti Airtel, Mahindra and Mahindra, NTPC, ICICI Bank यांचे शेअर्स वाढले.